आपण उगीचच सरकारला नावं ठेवत राहतो की हे सरकार काय काम करत नाही किंवा बाहेरचं आहे वगैरे असं काही पण बोलत राहतो, पण हे सगळं साफ चुकीचं आहे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, आपण उगीचच टीका करत राहतो की हे सरकारवरती की सरकार हे काय काम करत नाही किंवा साईड बाय साईड काम करतं, काही घटकांच्यासाठीच काम करतं किंवा काही घटकांचाच फायदा होईल असं बघतं, गरिबाचं सरकारच नाही आहे हे, श्रीमंताचं सरकार आहे, अशा असंख्य टीका करत राहतो आपण. पण याच्या उलट माझं मत आहे की हे सरकार गरिबाचाही तितकाच विचार करतं आणि गरिबाचा तितकाच फायदा करून देण्यासाठी गरिबाला जितक्या योजना चांगल्या चांगल्या देता येतील त्यासाठी हे सरकार फाय काम करतं. त्या तुलनेत श्रीमंताला नाही. म्हणजे श्रीमंताच्या ज्या काही मागण्या असतील तर त्या एक वेळेस बाजूला ठेवेल, त्याच्याकडे दुर्लक्ष करेल, पण ज्या गरिबाच्या गरिबाला जेणेकरून स्वतःच्या ह्याच्यातून देता येईल तेवढं दे देण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर चार टक्के महागाई भत्त्यात वाढ असेल यावर्षी, हं दरवर्षी होतो ते वेगळाच, दरवर्षी महागाई भत्त्यात वाढ होतो तो वेगळाच, पण यावर्षी असेल, परत पगारात वाढ करणं असेल. आणि आता त्यांना त्यांच्याकडे गरिबांच्याकडे पांढरं रेशन कार्ड होतं, पांढरं रेशन कार्ड आहे तर त्यांना पहिला राशनच्या ज्या काही रेशनच्या ज्या काही योजना होत्या म्हणजे गहू तांदूळ वगैरे हे मिळणं होतं तर ते मिळत नव्हतं, तर ते आता देण्याची योजना नवीन आणली असेल. पण इकडे श्रीमंतांची जी काही आहेत दिव्यांग म्हणा किंवा बाकीचा जो समाज आहे तर त्यांना त्यांची मागणी होती. दिव्यांगांचा आपण पकडूया, फक्त आपलं दिव्यांगाचं चॅनल आहे म्हणून दिव्यांगांचं पकडूया आपण. तर दिव्यांगांची कित्येक दिवस झालं मागणी होती की आम्हाला अंत्योदय रेशन कार्डमध्ये नाव नो सरसकट सामील करून घ्या आणि आम्हाला अंत्योदयच्या ज्या काही सुविधा आहेत तर त्या द्या. का तर आम्हाला फक्त म तीन महिन्यातून एकदा पेन्शन येते, महिन्याला दीड हजार रुपयेप्रमाणे तीन महिन्याला चार साडेचार हजार पेन्शन येते आणि आम्हाला गहू तांदूळ विकत घेणं आम्हाला शक्य नाही. जरी घ्यावंसं वाटलं, एखादा किलो तांदूळ दुकानातलाही आणून चांगला वासाचा वगैरे खावंसं वाटलं तर आम्हाला तीन तीन महिने वाट बघावी लागते. तर या अशा खूप अडचणी आहेत. परत जे काही तुटपुंजी म तांदूळ गहू मिळतं त्यात आमचा महिना भागत नाही. अशा असंख्य अडचणी, कारण आम्ही दिव्यांग बाहेर काम काम करायला जाऊ शकत नाही. जरी गेलो तरी आम्हाला पगार तितका जसा नॉर्मल व्यक्तीला दिला जातो तसा आम्हाला पगार दिला जात नाही. किंवा जर आम्ही एखादा व्यवसाय करत असू छोटा मोठा स्टॉल वगैरे टाकून तर तिथे शंभर दोनशे रुपयेच्या वरती धंदा बिझनेस होत नाही. त्याच्यामुळे अशा असंख्य अडचणी असल्यामुळे आम्हाला ते अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये निदान नाव नोंद करून आम्हाला त्या काही ज्या काही योजना त्याच्या जे काही लाभ आहेत अंत्योदय कॅटेगरींना तर ते आम्हाला मिळावेत अशा मागण्या होत्या. पण त्या मागण्या एकीकडे दुर्लक्षित केल्या, पण ज्यांनी विचारही केला नव्हता की आम्हाला रेश पांढऱ्या रेशन कार्डवरती आम्हाला धान्य मिळेल तर त्यांना ते देण्यात आलं.
ज्यांना जे खरंच गरीब आहेत, कारण त्यांच्या घरात दररोजचे हजार रुपयाच्या वरती पगार येतो, पैसे येतात, परत महिन्याला पाच आकडी पगार येतो, पाच आकडी सहा आकडी पगार येतो त्यांच्या घरी, तर त्यांना खरी गरज होती स्वस्तातल्या धान्याची, स्वस्तातलं धान्य, फ्रीमधलं धान्याची गरज त्यांना खरी होती. तर हे सरकारने जाणलं, या सरकारच्या रिसर्च टीमने जाणलं आणि त्यांना ती मदत किंवा ती योजना त्यांना जाहीर केली. पण ज्यांना ते घेणं शक्य नाही, दुकानातलं धान्य घेणं शक्य नाही किंवा रेशनमधलं धान्य पुरत नाही, एक एक दोन दोन चार चार दिवस उपाशी राहावं लागतं, तर त्यांना ती योजना दिलेली नाही. तर हे सरकार किती चांगला विचार करतं यातूनच आपल्याला लक्षात येतं की गरिबाचा गरिबाचं सरकार आपण नाही म्हणतोय, पण गरिबाचा किती चांगल्या रीतीने विचार केला जातो किंवा गरिबाला किती योजना चांगल्या चांगल्या देता येतील. कारण गरिबालाच पाच आकडी ज्याचा पाच सहा आकडी ज्याचा पगार आहे त्याला महागाई वाढते, त्याला म्हणून महागाई भत्तेत वाढ, त्याची महिन वर्षाला पगार वाढवतो त्याचा. पण इकडे इकडे दीड हजार तेही दीड हजार येतात पेन्शन स्वरूपात, तेही तीन तीन महिन्यातून एकदा चार साडेचार हजार मिळतात. त्या चार साडेचार हजार महिने मिळणाऱ्या रकमेत तीन महिन्यातून एकदा तो तीन तीन चार चार महिने त्यातून तो भागवतो, तरीही त्याला महागाईच्या झळा पोचत नाहीत. पण जिकडे पाच आकडी सहा आकडी पगार आहे त्याला महागाईच्या झळा बसतात. हे खरंच खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. मला कुणालाही नाव ठेवायचं नाही आहे किंवा माझं मत असं नाही आहे की त्यांना देऊ नका, आजपासून त्यांना देणं बंद करा असं मत नाही आहे. पण ज्या वेळेला त्यांना त्यांच्या हक्काचं देताय ना, ज्या वेळेला त्यांना त्यांच्या अपेक्षा नसतानाही किंवा त्यांच्या हक्काचं नसतानाही त्यांना आता ते धान्य म्हणा किंवा हे पांढऱ्याला नियमात नाही आहे, पण तरीही तुम्ही नियमाला पाल पायदळी तुडवून तुम्ही त्यांना ते देताय. मग नियमात बसत असताना नियमात बसत असताना नियमानुसार इथं पेन्शन वाढ झाली पाहिजे, नियमानुसार इथं अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये दिव्यांगांना घेतलं पाहिजे, तर ह्यांना का घेतलं जात नाही आहे हाच माझा प्रश्न आहे सरकारला, की खरी गरज कुणाला आहे त्याला खरं द्यायचं की बरं खरी गरज तर राहू दे, पण जे हक्काचं आहे आमच्या वाटणीचं जे काही पाच टक्के अर्थसंकल्पात आहे तर ते तरी द्या ना आम्हाला, त्यातून आम्ही हे विभागणी करू. त्यातून दिव्यांग मंत्रालयाला जर तुम्ही हक्काचे जे काही पाच टक्के निधी जो काही अर्थसंकल्पातून येतो तर तो जरी दिला तरी सुद्धा सगळे दिव्यांगांना ज्या काही गोष्टी हव्या आहेत किंवा ज्या काही गोष्टी लागणार आहेत तर त्या गोष्टी त्या पाच टक्के निधीतूनच भागवू शकतात, इतकी खात्री आम्ही देऊ शकतो त्याची. तर हे का नाही होत आहे? पण ज्या जिकडे पाच आकडी तुम्हीच सॅलरी देताय, पाच सहा आकडी तुम्हीच सॅलरी देताय त्या लोकांना, तरीसुद्धा तुम्हाला वाटते की त्यांना त्या पैसे पुरत नसतील, तरी तो पैसा पुरत नसेल, पैसा पगार पुरत नसेल असं वाटतं तुम्हाला, कसं काय वाटू शकतं? हो, त्यांना तुम्हालाच वाटतं ना, हे मी नाही म्हणत आहे, हे तुम्हीच तुमच्याच कृतीतून दिसतंय, सरकारच्याच कृतीतून दिसतंय की त्यांना पाच सहा आकडे असलेला पगार त्यांना पुरत नाही, म्हणून तुम्ही धान्य त्यांना असेल, महागाई भत्तेमध्ये वाढ असेल, पेन्शन वेगळ्या वेगळ्या योजना असतील, ज्या काही सबसिडी असतील, ज्या काही सुविधा असतील, घरं वगैरेमध्ये सुद्धा त्यांना सबसिडी आहे, सूट आहे, सगळ्या गोष्टी देत आहे. मग दिव्यांगांना का नाही? माझं मत आहे की त्यांना देताय ना तर आम्हालाही दिलं पाहिजे. त्यांना देताय म्हणून आम्हाला द्या देऊ नका असं नाही, पण आमच्या हक्काचं आहे ते तरी आम्हाला द्या.
त्यांना दिलाय म्हणून आम्हाला नको, आम्ही असं कधीच म्हणणार नाही. बाकीचे म्हणत असतील की त्यांना दिले ना मग आम्हालाही द्या, तसं नाही, पण जे आमच्या हक्काचं आहे ते तरी आम्हाला दिलं पाहिजे. ही नम्रतेची विनंती. लवकरात लवकर अंतोदय शिधापत्रिकेमध्ये दिव्यांगांचं सामील करून घेतलं पाहिजे या सरकारने, ही नम्रतेची विनंती करतो, कारण खरंच गरज आहे. मी म्हणजे उगाचच म्हणत नाही आहे की खरंच गरज आहे. एक वेळास मी सगळ्यांना, मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, या सगळ्यांनाच एक नम्रतेची विनंती करेन की तुमची एकदा रिसर्च टीम ग्राउंड लेवलला पाठवा आणि एक दिव्यांगांच्या कुटुंबात जर दोन दिव्यांग, एका कुटुंबात जर दोन दिव्यांग किंवा एक दिव्यांग असेल तर तो किती हाल अपेष्टेत जगत आहे ते तो दिव्यांग, त्याला शिक्षण घेता येत नाही. दहावी, आठवी, नववी, दहावी किंवा बारावी झाली की त्याला शिक्षण पास करावं लागतं. एखाद्या गौंड्याच्या हाताखाली म्हणा किंवा इकडे तिकडे काम करावं लागतं, छोटे मोठे काम करून त्याला त्याचे जीवन जगावं लागतं, तो डिप्रेशनमध्ये जातो. या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे माझी एक नम्रतेची विनंती होती की तुमची रिसर्च टीम एकदा ग्राउंड लेवलला पाठवा आणि खरी परिस्थिती दिव्यांगांची गरीब आहे का श्रीमंत आहे हे बघून घ्या. मी मगाशी तुम्हाला बोललो, मग मगाशी जे बोललो गरीब कोण आणि श्रीमंत कोण, तुम्हाला यातून कळालं असेल की गरीब कोण आणि श्रीमंत कोण आहे. मी उलटं बोललो मला माहीत आहे, पण उलटं का बोललो त्याशिवाय या सरकारला असेल किंवा लोकांना या लोकांना जाग येणार नाही किंवा त्याची जाणीव होणार नाही हेही मला माहीत आहे. त्याच्यामुळे कोण खरा गरीब आहे, कुणाला खरी गरज आहे हेही सरकारला या कळलं पाहिजे आणि सरकारने त्याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. ही नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.